जशी मागच्या वेळेस तुम्ही ऑफर दिली ती तशी यावेळेस ऑफर देणार का?
आणि धंगेकरचा काही विषय नसतो. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवतील. त्यांनी ठरवलं 10 उमेदवार इच्छुक आहेत, 10ही उमेदवार आपापल्या परीने काम करत आहेत. ज्याला पक्षश्रेष्ठी दिल्लीतनं हिरवा कंदील देतील त्या उमेदवाराचं सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील किंवा नेते म्हणवणारे नेते असतील, हे सगळे त्यांचं काम करतील आणि विजय हा भारतीय जनता पक्षाचाच लोकसभेत होईल यात काडी मात्र शंका.
तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही कशी तयारी केली?
मी इच्छुक आहे, मला तयारी करायची आवश्यकता लागत नाही, कारण संपूर्ण पुणे शहरात 8 लोकसभा आहेत, त्यातले 6 विधानसभेचे विधानसभा लोकसभेत येतात. 6ही विधानसभेत भारतीय जनता पक्ष व माझे स्वतःचे काही कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सक्षम आहेत. हे संपूर्ण भारतीय जनता पक्षाला, संपूर्ण महाराष्ट्राला आणि तुम्हा पत्रकारांना पण जाणीव व्हायची आहे की काय तयारी करू शकतो मी आणि तयारी करण्याची गरज आहे की नाही आहे, हे सगळं आपल्याला 100% माहिती आहे. त्यामुळे मी सांगणं उचित नाही. मध्ये इतके काँग्रेसमय झाले की मला वाटत नाही ते आमच्याकडे येतील, पण आले तर त्यांचं नक्की स्वागत.
तुम्ही ऑफर देणार का पण तशी? तुम्ही ऑफर देणार का तशी या म्हणून पक्षवाढीसाठी?
जशी मागच्या वेळेस तुम्ही ऑफर दिली ती तशी यावेळेस ऑफर देणार का?
आमच्या ऑफरचा आणि धंगेकरचा काही विषय नसतो. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवतील. त्यांनी ठरवलं तर काही गोष्ट अवघड नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचे लोक नेते ठरवतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.